आज दिनांक सोळा आठ दोन हजार पंचवीस हा शाळेतले लहान लहान छोटे छोटे मुलं जात असताना इथं लोह्याहून टीव्ही शाळेतून येताना इथं गाडीमध्ये गाड्या न पास होता लेकराच्या अडचणीमुळं पाच पन्नास लेकरू, दोन गाड्या आहेत आमच्या, पन्नास एक लेकरं आहेत. त्या लेकराला वाहतुकीसाठी इथं टप्प झालेलं आहे. धानोरा मक्ता, सुभाषनगर ते धानोरा रोडवर हा पाणी आणि शाळेतले लेकरं हे आतंक गंभीरची बाब आहे. आणि या पुलाचा पुलाच्या कामामुळं हे पूल बसका झाल्यामुळे या पुलामुळे लेकराची व जाणाऱ्या येणाऱ्याच्या वाहनाची ते गंभीर बाब आहे. तरी शासनाने ह्याची दखल घ्यावी या पुलाची. हा शाळेचे लेकराचं मोठं नुकसान होते. आम्ही गाववाले मिळून इथं आलेलो आहोत लेकरं नेण्यासाठी.
मागच्या दोन वर्षाखाली एक घटना झालेली नाही.
तरी मागच्या दोन वर्षाखाली एक घटना ह्याच पुलावर घडली. ह्याच आपल्या धानोरा मक्ता, लोहा तालुक्यातला धानोरा मक्ता ह्याच पुलावर आमचे दोन व्यक्ती ह्याच पुलावर वाहून गेलेले आहेत. तरी शासनाने ह्या पुलाची दखल घ्यावी ही नम्र विनंती आमची.
त्या गावामध्ये पूर आलेला आहे म्हणून आम्ही टेम्पोमध्ये आल्या सगळ्याला सूचना करतो. टेम्पो आमच्या पुलावर पाणी आले म्हणून आम्ही इकडे चालल्या. टेम्पो मध्ये आमची गाडी आमची गाडी फसते म्हणून इकडे चालल्या. आता चला अ ड्रायव्हर मामा चला.
चला, शंकरदाजीचे आभार.
टेम्पो हे ड्रायव्हर आहे, सगळ्याला विचारा.